बाळे येथील खंडोबा मंदिर देवस्थानची 66,76,000 रुपयांची फसवणूक केल्याबद्दल दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, डिसेंबर 2020 ते 11 एप्रिल 2023पर्यंत विनय विजय ढेपे आणि सागर चंद्रकांत पुजारी, राहणार बाळे, यांनी श्री खंडोबा मंदिर देवस्थान बाळे या ट्रस्टचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी नसताना बेकायदेशीरपणे अध्यक्ष आणि सेक्रेटरी असल्याचं भासवून त्यांना अधिकार नसताना देवस्थानसाठी जागा घेण्यास व्यवहार करून दिनांक 31 जानेवारी 2023 रोजी खरेदी दस्त करून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बाळे शाखा इथून बँक खात्यामधून 66,76,065 रुपये आणि स्टॅम्प ड्युटीसाठी खर्च करून पुढील तारखेचा चेक देऊन देवस्थानची फसवणूक केल्याप्रकरणी सिद्धराम रघुनाथ पुजारी, वय 58, व्यवसाय पुजारी, राहणार मारुती गल्ली, बाळे, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फौजदार चौडी पोलीस ठाण्यात विनय ढेपे आणि सागर पुजारी या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे करतायत.